आषाढी एकादशी म्हणजे विठ्ठल भक्तासाठी एक पवित्र पर्व. पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो वारकरी पायी चालत जातात. याच वारीच्या आणि विठ्ठलाच्या एक सुंदर रूप चांदूर बाजार येथील एका खाजगी शाळेत चिमुकल्यांनी साकारले. टाळ मृदंगाच्या गजरात बालवारकऱ्यांच्या उत्साहपूर्ण दिंडीने शाळेत जणू पंढरी अवतरली होती.
टाळ मृदुंगांच्या गजरात विठ्ठल विठ्ठल नामाच्या जयघोषात चांदूर बाजार नगरीतील एका खासगी शाळेत आषाढी एकादशीचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगेबाबा, प्रज्ञाचक्षू श्री संत गुलाबराव महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीत चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माईचे रूप धारण करून उपस्थितांना विठ्ठलाचे दिव्य दर्शन घडविले. आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीच्या निमित्ताने आयोजित या कार्यक्रमात टाळबाजी मृदंगबाजी बाजे हरीची वीणा माऊली आले पंढरपुरा अशा भजनांच्या तालावर लहान मुलांनी आकर्षक गीत गायन आणि नृत्य सादर केले. शाळेच्या परिसरात विठ्ठलाच्या पालखीचा आणि दिंडीचा भव्य सोहळा काढण्यात आला होता, ज्याचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेमध्ये जणू पंढरीच अवतरली आहे असे मनोहारी दृश्य पाहायला मिळाले. मुलांना आपली समृद्ध संस्कृती आणि परंपरा जपता यावी या उद्देशाने शाळेमध्ये असे विविध कार्यक्रम राबविले जातात. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष, अधीक्षक, शाळेतील शिक्षक, शिक्षिका तसेच मोठ्या संख्येने पालक वर्ग उपस्थित होता. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनीही कार्यक्रमाची शोभा वाढवली. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतलेत.
खरोखरच चिमुकल्याच्या माध्यमातून साकारलेली ही बालवारी आणि विठ्ठलाचे दर्शन हे केवळ मनोरंजन नव्हते, तर आपल्या संस्कृती आणि परंपरेचे संस्कार नव्या पिढीवर बिंबवण्याचा हा एक सुंदर प्रयत्न होता. अशा कार्यक्रमामुळे मुलांना आपल्या वारकरी परंपरेशी जोडले जाण्यास नक्कीच मदत होईल.